तर मित्रांनो, या मालिकेचे नवीन एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये असं दाखवणार आहेत की इकडे नंदिनी वसुआत्यांकडे गेलेली असते आणि ती वसुआत्यांना म्हणते, आत्या मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं होतं. त्यावर त्या म्हणतात काय? तर ती सांगते, तुम्ही मला एक गोष्ट खरी खरी सांगा, तुम्हीच मला माझ्या लग्नातनं दीपकला हाताशी धरून किडनॅप केलं होतं ना? त्यावर त्या म्हणतात, हे तू काय बोलत आहेस आणि कोण दीपक? तुझं जरा भान तर ठिकाण्यावर आहे ना? मी असं का करेन आणि असं करण्यामागे काय कारण असेल? त्यावर ती म्हणते, आत्या मला सर्व कळालेलं आहे. त्यावर ती म्हणते, ठीक आहे, पण तुला हे कोणी सांगितलं? त्यावर नंदिनी म्हणते, मला हे कोणी सांगितलं याने काय फरक पडतो? त्यावर वसुआत्या म्हणतात, नाही नंदिनी, फरक पडतो, खूप मोठा फरक पडतो. तुला हे कोणी सांगितलं? त्यावर ती सांगते, मला हे सर्व पिहूने सांगितलं आहे. त्यावर ती म्हणते, अगं ती लहान एवढीशी मुलगी, तिचा इथे काय संबंध? त्यावर ती म्हणते, तिचा संबंध आहे, कारण तिने हे सर्व तुमच्या रूमच्या बाहेर तुम्हाला बोलत असताना ऐकलं होतं. खरं सांगा मला, तुम्हीच हे सर्व केलं आहे ना?
वसू आत्या म्हणतात, ती एवढीशी पिहू, तिच्या बोलण्यावर तू विश्वास ठेवून मला जाब विचारत आहेस? त्या एवढूशा पोरीचं काय मनावर घ्यायचं? ती तर लहान आहे, बोलते काहीतरी, सांगते आणि ऐकते काहीतरी. त्यावर ती म्हणते, अच्छा तर मग तू पिहू खोटं बोलत आहे. त्यावर आत्या म्हणतात, अर्थातच. त्यावर ती म्हणते, मग दीपकचा आणि तुमचा काहीच संबंध नाही का? त्यावर त्या म्हणतात, माझा आणि त्याचा काय संबंध असणार? कोण दीपक? तो तर तुझ्या आनंद निवासमध्ये काम करत होता ना, आणि तुझ्यावर खूप प्रेम करत होता, एवढंच मला काय ते माहीत आहे.
त्यावर ती म्हणते, म्हणजे तुमचा आणि दीपकचा काहीच संबंध नाहीये? तर ती म्हणते हो. तर त्यावर नंदिनी म्हणते, तुमचा मोबाईल द्या जरा. त्यावर ती म्हणते, जर तुमचा आणि दीपकचा काही संबंध नाहीये तर मोबाईल द्यायला काय हरकत आहे? त्यानंतर त्या आत्या तिला मोबाईल देतात आणि त्यावर दीपकचा मेसेज ती काढते आणि आत्यांना दाखवते आणि म्हणते, जर तुमचा आणि त्याचा काही संबंध नाहीये तर मग हे काय आहे आत्या, बोला ना तुम्हीच. मला माहीत आहे की मला माझ्या लग्नामधनं त्या दीपकला हाताशी धरून किडनॅप केलं होतं. त्यानंतर इकडे ती काव्या वाट बघत असते आणि तिथे पार्थ गाडी घेऊन येतो.
त्या पार्थला गाडी घेऊन आलेलं पाहून ती काव्या चिडते आणि म्हणते, तुम्ही इथे काय करत आहात? तुम्ही का आलेला आहात मला घ्यायला? मी तर मानिनी काकूंना म्हटलं होतं ड्रायव्हरला पाठवा आणि त्याही मला हो म्हणाल्या होत्या. त्यावर ते म्हणतात, एवढाच माझा प्रॉब्लेम आहे तर नका बसू गाडीमध्ये. त्यावर ती म्हणते, इथे सध्या मला काही ऑप्शन नाही, त्यामुळे मी तुमच्यासोबत येईल. आणि त्यानंतर ती गाडीत बसते.
आणि त्यानंतर पार्थ म्हणतो, आत्ता म्हणजे मला आईनं नव्हतं सांगितलं, तिने आधी ड्रायव्हरलाच सांगितलं होतं, पण ड्रायव्हरला दुसरीकडे जायचं होतं, त्यामुळे मग मी आलो. त्यानंतर मग तो म्हणतो, तुम्हाला नेमका प्रॉब्लेम काय आहे, मी आलो तर? त्यावर ती म्हणते, काही नाही, पण आता जरा गाडी चालवाल का? त्यानंतर ते गाडी चालू करतो तर तिथे त्यांना एक माणूस दिसतो आणि तो माणूस त्याची सायकलची चेन लावण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर पण त्याचं काही सायकलची चेन त्याला लावता येत नसते, ती वारंवार खाली गळून पडत असते. ते पाहून पार्थ त्या गाडीतनं खाली उतरतो. त्यावर ती काव्या म्हणते, आता कुठे जात आहात ओ देशमुख, चालवा ना गाडी. त्यावर तो म्हणतो, एखाद्याची मदत करावी रस्त्यावर कोणी दिसला तर, असं मला शिकवलेलं आहे, तुम्ही बसामध्ये, मी आलोच. त्यानंतर ती आली, तो खाली उतरतो आणि त्या माणसाला विचारतो, काय झालं दादा? त्यावर तो सांगतो, बघा ना इथे किती वेळ झालं मी थांबलो आहे, माझी सायकल चालत नाही आहे, मी त्याची चैन लावण्याचा प्रयत्न करत आहे पण ती चैन काही लागत नाही आहे. त्यानंतर तो पार्थ त्याची मदत करतो, त्याला चैन लावून देण्याचा प्रयत्न करत असतो पण ती चैन काही केल्या लागत नसते आणि त्या माणूस तो फार घाबरलेला असतो. त्यावर काव्या म्हणते, अहो काय झालं काका, तुम्ही ते एवढे हातपाय का थरथर होत आहेत? त्यावर तो म्हणतो, अगं काय सांगू पोरी तुला, आता माझी बायको घरी प्रचंड चिडली असेल, आता जर मला उशीर झाला तर ती मला लाटण्याने मारते की काय. त्यानंतर तो पार्थ त्याची चैन लावून देतो आणि तो म्हणतो, तुम्ही कोण आहात, नवरा बायको आहात का? खरंच पोरी तुझा खूप चांगला नवरा आहे, नशिबानेच एखाद्याला तसा नवरा भेटतो. त्यानंतर तो म्हणतो,
पोरी जप त्याला. तो माणूस पार्थची स्तुती करत असतो, त्यामुळे त्याला फार छान वाटत असतं, पण काव्याला मात्र फारच राग येत असतो. आणि त्यानंतर त्याची चैन बसवून झालेली असते आणि त्यानंतर तो माणूस म्हणतो, खरंच तुम्ही माझ्या मदतीला धावून आलात साहेब, असं म्हणून त्यानंतर तो तिथनं निघतो. आणि ती काव्या त्याला जाता जाता विचारते, तुमच्या घरी काही प्रॉब्लेम आहे का, फार तुम्हाला इमर्जन्सी होती? त्यावर तो म्हणतो, तसं काही नाही, पण माझी बायको आहे ना, जरा जरी मला उशीर झाला तरीही माझ्या अंगावर धावून येते, त्यामुळे मला लवकर जायचं होतं. त्यानंतर त्या पार्थचे हात भरलेले असतात त्या ऑइल पेंटने, ते काळे झालेले असतात. ते पाहून काव्या त्याच्यासाठी गाडीमधनं टिश्यू पेपर घेऊन येते आणि त्यानंतर त्याला सांगते, ते हात स्वच्छ करा आधी. त्यानंतर पार्थ तिच्याकडे बघत असतो, कारण पार्थला तिने काव्याने त्याची केअर केलेली फार आवडत असते त्यामुळे. आणि इकडे त्यानंतर
ते दोघेही गाडीमध्ये बसतात आणि जायला निघतात. त्यावर तो म्हणतो, तुम्हाला काय हो, जरा माझा वेळ झाला, बघा तो माणूस कसा घाबरत आहे त्या बायकोला, तुम्ही तर मला कधीच घाबरतच नाही. त्यानंतर इकडे ती नंदिनी वसू आत्यांना विचारत असते, तुमच्या मोबाईलमध्ये त्याचा नंबरही सापडलेला आहे आत्या, आता याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
तर
आणखीनही तुमचं हेच म्हणणं आहे का की तुम्ही काहीच केलेलं नाही? त्यावर आत्या म्हणतात, हो, मीच तुला किडनॅप करायला सांगितलं होतं दीपकला, मीच हे सर्व घडवून आणलं होतं, यावर तुझं काय म्हणणं आहे? त्यावर ती विचारते, तुम्ही हे असं का केलं आत्या? आणि रडायला लागते. त्यावर त्या म्हणतात, कारण मला तू ह्या घरामध्ये आमच्या आयुष्यामध्ये नको होतीस नंदिनी, हे मी ओरडून ओरडून त्या तुझ्या बापालाही सांगितलं, कारण तुझ्या बापामुळे मी माझा नवरा गमावलेला आहे. एवढंच काय तर त्याला धमकीही दिली होती आणि इकडे माझ्या भावालाही सांगितलं, पण ते दोघेही माझं काही ऐकत नव्हते. आणि ज्यावेळेस तुझा बाप हे लग्न मोडायला तयार झाला त्यावेळेस मात्र तू मध्ये आलीस आणि एका आदर्श सुनासारखं, आदर्श मुलीसारखं पुन्हा त्यांना समजावून हे लग्न जुळवून घेतलंस. आणि त्यावेळेसच मी ठरवलं आता हे जे करायचं ते लग्नामध्येच करायचं. आणि तेवढ्यातच एके दिवशी मला दीपक दिसला, तर मग त्यानंतर त्याचाच मी त्याला हाताशी घेऊन त्याचा वापर करून तुलाच तुझ्या लग्नामधनं गायब केलं, पण काही फायदा झाला नाही. त्यावर ती म्हणते, तुम्हाला एवढाच प्रॉब्लेम होता तर आत्या एक वेळेस माझ्याशी येऊन बोलायचं, मी नसतं केलं हे लग्न, पण ठीक आहे आता तुम्ही बघा मी तुमचं कसं पितळ सर्वांसमोर उघडं पाडते. त्यावर ती म्हणते, काय सांगणार तू सर्वांना, मी नाही घाबरत, जे व्हायचं ते तर होऊनच गेलं आहे, आता जा सांग तू, लोक बघूयात कोणावर विश्वास ठेवतात, तू एवढं मात्र लक्षात ठेव, सांगण्याआधी तू इथे आत्ता आलेली आहेस आणि मी इथे आधीपासनं आहे आणि मी ह्या घरातल्या माणसांसाठी, या घरासाठी खूप काही केलेलं आहे आणि ते विक्रमला आणि मानिनीला चांगलंच माहीत आहे, बघूयातच ते तुझ्यावर विश्वास ठेवतात का माझ्यावर. त्यावर ती म्हणते, चला तुम्हाला मी ओपन चॅलेंज करते, तुमचा खोटेपणा मी सर्वांसमोर आणेनच आणि माझ्या खऱ्यापणावरही काका काकू लगेच विश्वास ठेवतील की नाही बघाच तुम्ही, आता मी त्यांना तसा पुरावाच देणार आहे. त्यानंतर इकडे तो पार्थ आणि ती काव्या घरी यायला निघालेले असतात. वाटेत फार पाऊस असतो आणि समोर स्ट्राईक पडलेला असतो, रस्ता बंद असतो, त्यामुळे ते रस्त्यामध्येच अडकून बसतात. आणि इकडे ती दिवे लावण्याच्या वेळेस तिने चॅलेंज केलेलं असतं आत्यांना आणि दिवे लावून सर्वजण शुभम करोती म्हणण्यासाठी, देवाचं दर्शन घेण्यासाठी एकत्र हॉलमध्ये जमा झालेले असतात.
आणि त्यानंतर नंदिनीला सतत ते झालेला प्रकार आठवत असतो, तिचं लग्न कसं त्या जीवासोबत लागलं आणि काव्याला, तिच्या बहिणीला आणि पार्थला मनाच्या विरोधात हे लग्न करावं लागलं केवळ आत्यांमुळे. त्यानंतर ती सर्वांना आरती देते आणि आत्यांना आरती देऊन आत्यांना म्हणते, आत्या शत्रू जर घरातलाच असेल तर काय करायचं? त्यावर आत्या तिला म्हणतात, नंदिनी पण तू हे सर्व मला का विचारत आहेस? त्यावर ती म्हणते, कारण तुमच्यामुळे आमच्या चौघांची आयुष्ये उद्ध्वस्त झालेली आहेत, त्यामुळे मी हे तुम्हालाच विचारत आहे. सांगा ना, तुम्ही आमच्या चौघांच्या आयुष्याचा असा खेळखंडोबा का केला? त्यावर मानिनी म्हणते, अगं नंदिनी तू हे काय बोलत आहेस? त्यावर ती सांगते, आई मला लग्नातनं दीपकला हाताशी धरून किडनॅप करणाऱ्या वसू आत्याच होत्या. हे ऐकून त्या मानिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. आणि त्यानंतर काकाही म्हणतात, अगं नंदिनी तू काय बोलत आहेस? त्यावर वसू आत्या म्हणतात, तू वाटेल ते तुझ्या तोंडाला येईल ते बोलू नकोस नंदिनी. त्यावर ती म्हणते, आता मी तुम्हाला असा पुरावा देईल की ज्या पुरावा पाहून तुम्हाला माझ्या खरेपणावर आणि ह्यांच्या खोटेपणावर कसा विश्वास बसायला भाग पाडेलच. आणि त्यानंतर ती पुरावा सर्वांसमोर आणते. आणि त्यानंतर इकडे त्या काव्याला फार वॉशरूमला जायचं असतं, पण तिथे कुठेही जवळपास वॉशरूम नसतं, त्यामुळे ते एका घरी जातात, गरीब झोपडीमध्ये जातात. आणि तिथे आल्यानंतर पार्थ काव्याला म्हणतो, आपण 1-2 तास इथेच थांबूयात, म्हणजे पाऊसही कमी होईल आणि रस्ताही मोकळा होईल. त्यानंतर ते तिथेच थांबतात. आणि इकडे घरी मानिनी काकू आणि विक्रम काका फार शॉक झालेले असतात. ते नंदिनीला आणि वसू आत्यांना प्रश्न विचारत असतात. त्यानंतर इकडे पार्थ आणि काव्याचा ड्रेस भिजलेला असतो, त्यामुळे त्या घरामध्ये जी बाई असते ती तिला तिची लुगडं त्या काव्याला घालायला लावते. तिला घालता येत नसतं तर ती बाई स्वतःच तिला ते लुगडं घालून देते. ती लुगड्यामध्ये खूप छान दिसत असते. तिला पार्थ तसं पाहून तर फार शॉक होतो, आणखीनच तिच्या प्रेमात पडतो.
इकडे ह्या पार्थला आणि काव्याला घरी काय चाललेलं असतं ह्याचा काहीही अंदाज नसतो. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.